तुम पास आए यूं मुस्कुराए, तुझे देखा तो ये जाना सनम. अय, काय?
दाजी, 500 रुपये दे की.
कशाला?
खर्चा बनायला पाहिजे ती.
काम धंदा बघ जा काहीतरी.
बर बर.
अय, काम करतोय ऑफिसचं, चल.
इसकी मौत सोचनी पड़ेगी, सोचनी पड़ेगी, सोच.
तायडे, दाजीचं बाहेर काय चाललंय माहित आहे का तुला?
काय रे वैभ्या? काय काय?
हा.
थांब, बघतेस त्यांना.
आता दाजीच.
यू मुस्कुराए.
अहो, काय करताय?
कुठे काय? हे बघ, ऑफिसचं काम करतोय बघ. हे बघ.
ओ, भारी चाललंय ऑफिसचं काम.
वय, लय वर्क लोड आहे.
कोण आहे ही?
कुठं कोण आहे?
मोबाईल मध्ये.
अगं, ऑफिसचं काम करतोय. काय बघतेस आजी?
काय आहे हे?
ऐक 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 माझं, अगं अगं अगं, अगं अगं बाई जरा ऐक, अगं अगं.
पुरींचे फोटो बघताय? हा? पुरींचे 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 फोटो बघताय? पुरींचे फोटो बघताय? हा, पुरींचे फोटो बघताय का?
ला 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 ला.
दाजी, आयुष्याला दाजी, ऐका की.
हा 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 हा. लय लाडकू नको, काय काम आहे सांग.
तुम्ही म्हटला होता का नाही काहीतरी धंदा सुरू कर, म्हणून मी आता एक धंदा सुरू करणार आहे.
कुठला? मालिश करायचा?
नाही, पतसंस्था काढणार आहे. 2 लाख रुपये द्या.
कशाला?
दाजी, ठेव ठेवा 2 लाख रुपये माझ्या पतसंस्थेत.
हे पैसे नाहीत माझ्याकडे.
अहो, एवढं त्यानं मनावर घेतलंय काम करायचं तर द्या की पैसे.
बरं ठीक आहे, देतो, पण महिन्याला व्याज किती देणार मला?
व्याज कशाला पाहिजे तुम्हाला?
बरं ठीक आहे, बिन व्याज देतो, पण हा बघ, मला लागेल तेव्हा पैसे परत द्यास 2 लाख.
2 लाख काय, 4 लाख देतो.
हा.
20% व्याजाने.
काय? बघ, माझ्या पैशाला व्याज नाही आणि तीच पैसे मला परत देणार, ती बी व्याजानं. हा तिकडे हा.
अहो, सोडा की त्याला, कशाला मारताय? द्या की पैसे त्याला.
अजिबात नाही.
अहो.
काय हे आव बिवर आजच्याला आजपासून देवा झोपाय जातो, पण तुझ्या गोड गोड बोलण्यातून ह्याला पैसे देणार नाही.
कसला माणूस आहे, माझ्या भावानं काही चांगलं केलेलं बघवतच नाही.
काय बडबडत गेली रे?
नालायक, बेशरम, चड्डी गरम, चड्डीतली भजी गरम.
तुझ्या तर. सासूबाई, झालं का चहा पाणी?
हो, चहा घेऊनच बसल्या.
हा.
जावई बापू.
अरे आईला काय झालं एवढी शीट कवळा पण नाही इथं.
आई काय झालं ग?
विचार की तुझ्या नवऱ्याला.
दाजी काय केलंय?
अरे मी नाही काय केलेलं.
उठा बघू.
अरे कोलगेट
कोलगेटची टूब टूब ठेवून बसली ती.
मी नाही मी नाही मी नाही मी नाही अरे मी नाही.
काय बघताय? हा ना आहे जा.
अरे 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 सोड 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 मला. सोड सोड सोड.
सासूबाई सासूबाई.
अरे कोण आहे? हॅलो
विशाल, आत्ताच्या आत्ता तू तुझ्या शेडवरती ये, तर मी जीव देईन.
हॅलो हॅलो हॅलो. आईला कोण पोरगी आहे शेडवर जीव द्यायला आल्या? जातो नाही तर लढ तर लागल माग. आईला किती उशीर झाला बसली, कोण पोरगी नाही काय नाही, कोणीतरी प्रँक केला बहुतेक, गंडिवलं मला.
अरे घाबरू नको, मी आहे.
कोण आहेस तू?
अरे मी ईशा, कॉलेजमध्ये तुझ्या बरोबर होते मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी? आईला काय आठवत नाही मी कॉलेजला केव्हा गेली तेव्हा.
बोंबला, तुला एवढं पण आठवत नाही?
बर बर असशील कोणतरी, पण जरा खायचं की पोटाला. हात बघ की कसं वाळले ती, अगरबत्ती कधी दिसते ती.
अरे गप बस. बरं ऐक की, माझं तुझ्यावरती प्रेम आहे, मला तुझ्यावर लग्न करायचंय.
ए काय संबंध, माझं लगीन झालंय पोरे लांबू.
तरी चालतंय मला.
काय चालतंय, माझी बायको आधीच फटाकडे आणि त्यात तू अगरबत्ती, माझी घरात दिवाळीच होत्या धाड धूड धूड. काय नको एक बायको बसाय मला.
तू गुटखा खातोस का?
गुटखा? हे असलं फालतू काय खात नाही मी.
दादू बघू.
कळलं का, मी काय खात नाही तसलं फालतू.
बर बर कळलं मला.
हे बघ मी तुला काय ओळखत नाही बरं का, पहिल्यांदा बघतोय तुला मी आज.
अरे असं काय करतोय?
काय असं काय करतोय? काय काय कर आईच्या गावात डोळ्यात काय गेलं? अरे अरे भुसकाट गेलं काय?
बघू बघू बघू.
आईला काय गेले? बरं बरं राहू दे राहू दे राहू दे, घरात जाऊन बघतो डोळ्यात काय गेले ती. आणि बघ सगळा डोक्यात विचार काढून टाक, माझं लगीन झालंय, तू एखादा दुसरा पोरगा बघ तुझ्या वजनी गटातला, म्हणजे तुझ्यावर प्रेम करणारा. जातो मी. आय डोळ्यात काय गेलं बाबा. अरे बंद कर किती टिव टिव.
बरं दाजी, 2 लाख रुपये कसे देणार? चेक देणार, कॅश देणार का अकाउंटला पाठवणार?
एवढा कॉन्फिडन्स बरा नाही बाळा, रगात म्हटलास तरी रुपये देणार नाही तुला मी.
दाजी ही फोटो बघता का जरा?
बघू.
काय आहे ही?
गावात अरे असं काय नाही, मी ओळखत पण नाही तिला.
असे काही नाही, मी ओळखत नाही तिला. दाजे जर ही फोटो तायडीला दाखवलं तर?
बर बर 2 लाख रुपये कसं घेणार आहे? चेक घेणार का कॅश?
आता कसं आलं वटणीवर, जा कॅश आण जा.
दाखवू नका बरं का ती.
नाही नाही.
अय, डिलीट करू नको आणि केलंच तरी काय फायदा नाही. मी पेन ड्रायव्हला, गुगल ड्राईव्हला सेव्ह करून ठेवली ती. जा, आलंय फुकणीचं, डिलीट करते.
अव, मला विश्वासच बसेना, खरंच तुम्ही माझ्या भावाला 2 लाख रुपये दिले होय? खरंच वय जावय बापू?
होय, द्यायला लागलं मला ह्याचं काम बघून.
माझं कामच तसं असतंय तायडे. दाजी, गाडीत चावी देता का तेवढी?
ऑफिसला जाणार आहे मी, आलं लगेच दाजी चावी देता का लगेच?
तायडे, ही फोटो बघतीस का जरा?
हा, होय दादा, अय, अय, अय भावा, इधर इधर जा जा, ऐश कर.
अव, पण तुम्ही ऑफिसला कसं जाणार मग?
आता चालत जातो आता. काय ह्याचं काम बघून मला ह्याला मदत करायला लागते आता.
बघ वैभ्या बाळा, दाजींचं तुझ्यावर किती प्रेम आहे. असंच काम करत जा बर का.
हा हा, ह्याच्यावर नाही काम प्रेम आहे. हा, काम लय भारी काम केलं.
आपलं कामच तसं असतंय तायडे.
हा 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 हा, लय भारी, एक नंबर.
दाजी, कामच.
हा.
जाऊ का दाजी?
हा, जा जा जा, पुढे बघून जा. हा, आईला बायकोने कढीपत्ता तोडायला लावलाय मला.
ए दाजा, 2000 रुपये दे ना मला.
तुझ्या बाण काय पैसे ठेवाय दिले ती माझ्याकडे?
तायडे, फोटो बघ.
अय, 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 तुला नाही म्हणले का पैसे? इधर, तुझं काम बघून मला पैसे द्यायला लागतील, लय भारी.
काम बघून नाही दाजा, मी फोटो बघून द्यायला लागते.
हो हो शेटजी, देतो तुमचं पैसे. हा हा, बर बर. आईला एक रुपया राहणं झालाय माझ्याकडे, सगळा पगार वैभ्याच खमडतोय, काय करू आता? अरे, हे वैभ्या कुठे निघालाय? रानात निघालाय वाटतं, बघू.
ए पोरे, तू माझ्या दाजीला इथं फसवून बोलवलंस आणि या सुकाळीच्या फोटो काढलं दाजीचं आणि मला पाठवलं सा. आता सुट्टी नाही दोघासनी.
वार फट्ट्या, हान त्या दोघांनी.
या! <laughs> एक नंबर काम केलंस पुरी, तुला कशाला पाहिजे टाळी. ए पोरे, एक नंबर ऍक्टिंग केलीस तू. टोपीवाल्या, तू पण भारी फोटो काढलंस दाजीचं. HD HD. खरं सांगतो, तुमच्यामुळे आज दाजीकडनं मला पैशाचा पाऊस पडतोय या. <laughs> हे घ्या तुमचे पैसे, मोजून घ्या.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
आहे ती का? काय अजून पैसे पाहिजे? मागच्या खिशात देऊ. ए, दाजी तुम्ही दाजी, ही बघा, यासून धरून ठेवलीत मी, बांधून घातला तर पण दुरी घालून नाही.
सकाळच्या ऐकलंय मी सगळं, मला गाडी तुझी.